मराठा आरक्षणाबाबत सरकारची भूमिका सकारात्मक असून ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही हे पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलं. दरम्यान दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी विधानं टाळा असं आवाहन देखील मुख्यमंत्र्यांनी सर्व लोकप्रतिनिधींना केलं.
आमची भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारने घेतली आहे, पण मराठा समाजाला आरक्षण टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि ओबीसी आणि इतर समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका कालही होती, आजही आणि उद्याही. त्यामुळे इतर समाजावर, कुठल्याही समाजावर अन्याय, ओबीसी असेल, इतर समाज असतील, हे सर्व समाज आमचेच आहेत आणि सर्व सरकार हे सर्व समाजाचं आहे, सर्व समाजाला न्याय देणारं सरकार आहे. त्यामुळे एकाचं काढून दुसऱ्याला देण्याचं काम हे सरकार करणार नाही. मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका सगळ्यांची आहे आणि मग मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका असताना मग अशा प्रकारचं वक्तव्य करणं की मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली, मग त्याच्यामध्ये अडथळे आणणे, मग ते सर्वेक्षणामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करणे, हे सगळं जे आहे हे टाळलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. त्यामुळे या समाजामध्ये तेढ लावण्याचं काम कुठल्याही कोणी करता कामा नये, अशा प्रकारची भूमिका माझी आणि सरकारची.